शेतकरी बांधवांनो, बरेचसे शेतकरी विचारतात चोपणयुक्त जमिनीमध्ये किंवा चिबडीच्या रानामध्ये ज्या ठिकाणी पाणी साचून राहते. आता ही जर बघितलं शेत इथलं, हे तडबोरगावचा हा प्लॉट आहे अंबेजोगाई तालुक्यातला. रानाला पूर्णपणे खाली जर बघितलं हे सगळं शेवाळ, आणखी नाही आता तिथं जायचं म्हटलं तर जाणं शक्य नाही आहे. अशा दलदल योगा इथं पाणीसुद्धा आपल्याला ब बघायला भेटेल योगा, हे सगळं पाणी साचून राहिलं हे सगळं. तर अशा ह्या <clears throat> शेतामध्ये हा आहे फुले ऊस पंधरा शून्य बारा. हा व्हिडिओ काढायचं कारण की बरेचसे शेतकरी विचारतात की दलदलयुक्त ह्याच्यामध्ये ही व्हरायटी येते का, किंवा बा प्रेफरन्स शक्यतो शेतकरी काय करतात सी ओ शहाऐंशी झिरो बत्तीसला देतात. पण इथं ह्या का ह्या दगल दलदलयुक्त जमिनीमध्ये सुद्धा ह्या ऊसाला जे आहे ते अशी परिस्थिती आहे. म्हणजे तसं पाहायला गेलं तर अशा ह्या म्हणजे एकदम विपरीत परिस्थितीमध्ये, प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा जो आहे तो हा ऊस तग धरून आहे. प अत्यंत म्हणजे पाणी निचरा होणाऱ्या न होणाऱ्या जमिनीमध्ये सुद्धा ह्याची वाढ जी आहे ते म्हणजे दिसत आहे. म्हणजे असंच इथून तिथून आहे, म्हणजे पुढं जर बघितलं तर ऊस आणखीन चांगला आहे. तर समजा बेन जर इझी गोईंगमध्ये उपलब्ध असेल तर निश्चित आपण ह्यासुद्धा ऊसाचा जो आहे तो पर्याय म्हणजे शहाऐंशी झिरो बत्तीस या वाणाला पर्याय म्हणून आपण ह्याच्याकडे पाहू शकतो. शहाऐंशी झिरो बत्तीस सारखे फुटवे ह्याचे तेवढे प्रमाणात येत नाहीत, पण कांड जे आहे ते मीडियम आहे, ह्याचं मीडियम प्लसच पडतं. आणि व्यवस्थित जपणूक जर केली, व्यवस्थित खत व्यवस्थापन जर केलं तर ह्याचीसुद्धा कांड्याची साईजसुद्धा जी आहे ती व्यवस्थित येते. मात्र हा व्हिडिओ एकच आहे की हा व्हिडिओ काढायचं कारण दलदलयुक्त जमिनीमध्ये येतो का, तर हा ऊस पंधरा झिरो बारा येतो, त्याप्रमाणे आपण त्याचं नियोजन जे आहे ते करू शकतो.